मित्रांनो, तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर माझा आजचा ब्लॉग जो असा आहे ना की त्यामध्ये आम्ही नोट नोट चेन आणि आणि काय काय प्रकारच्या गोष्टी ठेवणार आहेत आणि लोक त्याला फसतात का नाही ते बघणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही बघता पण लाईक सबस्क्राईब काहीच करत नाही, पण तुम्ही लाईक तरी करून जा, माझी एवढीच इच्छा आहे फक्त. ओके, तर आता आपण भेटूया डायरेक्ट ब्लॉगच्या ठिकाणी. माझ्या अजून दोन मित्र येतात ते, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. ओके, तर मित्रांनो मी चाललो आहे ब्लॉगच्या ठिकाणी. तर मित्रांनो मग अशी मी इथं पोचलो होतो, ती व्हिडिओ काढली होती पण ती व्हिडिओ चुकून कोण डिलीट झाली. तर डायरेक्ट तुम्हाला prank दाखवतोय आता. तर बघू शकता, तर एक एक माणूस तो दोनशे रुपयाची नकली नोट घेऊन गेलेला आहे. तर आपण त्याच्या घरी जाऊया डायरेक्ट आता. सक्सेसफुल. तर आता आम्ही हा चेन आणि घडीचा, ही माझे दोन मित्र ते पण माझ्यासोबत साथ देते येतात. ते बघू शकता आम्ही ते टाकतोय आता आणि आम्ही जागा शोधतोय टाकायला.
कुठे टाकायची, कुठे टाकायची?
जास्त लांब नको.
जा
नाही रे, मला समजून दुसऱ्यांना.
अरे इथे इथे
जागाच भेटत नाही आम्हाला टाकायला,
तर आम्ही टाकू.
आणि आमचे दोनशे
तर टाकून दिलेला आम्ही. तर भेटूया चला आता. तर मित्रांनो आता आम्ही माणसाची वाट बघतोय. तर बघू शकता हा माझा मित्र, हा पण माझ्यासोबत आहे आणि आमचा एक साथी तर खाली पण आहे. तर उदय, तुला कसं वाटतंय prank करताना?
खूप खूप मजा येते.
तर माणसाची मी वाट बघतोय आणि खाली पण आमचा एक साथी आलेला आहे. तर एक मुलगा आलता पण त्याचे ध्यान गेलंच नाही. तर हाही आमचा prank अनसक्सेस झालेला आहे. तर मित्रांनो त्यांनी बघितलं नाहीये, त्याचं लक्ष गेलं नाही म्हणून हा फील केलेला आहे. तर आपण अजून वाट बघू. तर मित्रांनो माझा एक मित्र तिथं उभा आहे, माणसांची वाट बघतोय आणि ही एक वाट बघते माणसांची, गेली ती मध्ये. <laughs> हा बोलता एक बकरा आलेला आहे. तर ही सगळी वरतून वरतून बघतो. तर असं वाटतंय त्या काकाने बघितलं होतं आम्हाला, कारण ती फसलीच नाही म्हणून. तर हाही फेल गेलेला आहे. तर या काकी तर काकी गेली, त्यांचं पण लक्ष नाही गेलं. तर हाही यांचा फेल गेलेला होता. या मला ज्ञान देत बसली आहे.
इथे स्वतःला अक्कल नाही आणि दुसऱ्यांना अक्कल शिकवतात ते लोक. ही दहा रुपयाचं दहा रुपयाचं करत आलाय, आता आला दुकानामध्ये. तर तर हा माणूस बघू शकता तुम्ही, मोठा डॅशिंग बनून चाललाय. बघू आता त्याचं पण लक्ष जातं का. तर त्याही माणसाचं लक्ष गेलेलं नाही, कारण त्याला कॉल आलता फोनवरती म्हणून.
तो बघून सुद्धा नाही.
तर हे सगळे समोर माझे मित्र आहेत की दात काढतात ते बसून.
बघून सुद्धा तो असाच वंतळ गेलाय, बघून सुद्धा गेलाय तो.
रे वरती होते मी. अरे कुत्रा आलता, तुम्हाला सांगायला काय होतं मला? ए कुत्रा आलता चावणार, मला सांगायला काय झालं? मला चावला असता म्हणजे तो आता त्याने मला सांगितलंच नाही कुत्रा आलता, मला चावला असता म्हणजे.
आमच्या इकडे कुत्रा एक लय चावतो.
अशी मी तर दुश्मन असली तर दुश्मनची काय गरज आहे मला. तर त्या दादांनी दादाचं लक्ष गेलं दादाचं, पण त्या दादानी पण दुर्लक्ष केलं. बघा त्या दादा रिटर्न बघितला पण तो निघून गेला. आणि कोणीच नाही आलं. खूप वाट बघून तर वापस त्याच काकी त्यांच्या मुलाला घेऊन आल्या, पण त्या मुलाचं लक्ष नाही गेलं. तर नोट इथे ठेवली आहे, आम्ही माणसं बघायला चाललोय, आले का नाही. चल
म्हणून तुम्ही लोक असे आला मग नाही.
इथे काकी येतात असं वाटते, पण काकी येतील ते असं मला सांगा का.
मग तुम्ही चांगलं हा जेवा जेवायचं तू.
तर तुम्ही वरती चाललोय, व्हिडिओ काढायला वरती चाललोय, वरती भेटते. ओके वरती चाललोय मी. तर इथे लोकांचा याचा पत्ता नाही आणि हे लोक उटपटा येण्यासारखे काही पण करतात.
बघू शकता तुम्ही.
हे तीन माकड आहेत गांधीजी, तीन माकड, एक मोठं माकड, एक छोटं माकड, एक त्याच्यावरून छोटं माकड आहे.
बघू शकता.
ई तसं काय करू नको.
तुम्ही बघू शकता.
आपण ब्लॉग सक्सेसफुल झालेला आहे, पण काय अनसक्सेस झालेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय बाय.
तुम्ही करत नाही पण प्लीज करा.